नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करत आहे. आज भारतीय जनता पक्षाने धाराशिव जिल्हा अध्यक्षपदाची नियुक्ती केली आणि धाराशिव जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष म्हणून sidhivinyak परिवाराचे सर्वेसर्वा सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक दत्ताभाऊ कुलकर्णी यांना दुसऱ्या वेळी भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. या पूर्वीचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला नव्हता, मात्र त्या सर्वच राज्यभरातील सर्व जिल्हाध्यक्षपदाचे निवडी होत निवडणुका आणि निवडी होत असल्यामुळं धाराशिव जिल्ह्याच्या भाजपच्या जिल्हाध्यक्षपदाची ही निवड झाली आणि पक्षानं नेमलेले निरीक्षक लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड यांनी आणि इतर यांनी जो अहवाल राज्य भाजपकडे दिला त्या अहवालाच्या अनुसार sidhivinyak परिवाराचे सर्वेसर्वा असलेल्या दत्ताभाऊ कुलकर्णी यांची पक्षानं जिल्हाध्यक्षपदी निवड केल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी आमदार चैनसुख संचेती यांनी केलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळानं आज फेब्रुवारी महिन्यात घेतलेल्या 10वी परीक्षेचा निकाल जाहीर केला. या परीक्षेला राज्यभरातून जवळपास 16,11,610 विद्यार्थी बसले होते. यातील 94.10% विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यात मुलींचं प्रमाण 97.21% आहे, तर मुलांचं प्रमाण 94.56% एवढं आहे.
राज्यातील कोकण, मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर या विभागीय मंडळात सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा असून तो 99.01% एवढा आहे. तर सर्वाधिक कमी निकाल हा नागपूर विभागाचा असून तो 94.73% आहे. दहावीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल अभिनंदन करतं, त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतं आणि ज्यांना यश गाठता आलं नाही, ज्यांना यशस्वी होता आलं नाही, त्यांनी निराश न होता परत नव्या जोमानं तयारी करावं अशीही त्यांना साद घालतं. 50 वर्षापूर्वी कळंब शहरात स्थापन झालेल्या युवक आघाडी 10, 11, 12 या 3 दिवस निमंत्रिताची कबड्डी स्पर्धा कळंब शहरात भरवली होती. या स्पर्धेसाठी युवक आघाडीनं जवळपास 20 ते 25 संघांना निमंत्रित केलं होतं. त्यातली जवळपास 15 संघ स्पर्धेसाठी उपस्थित राहिले होते. उपस्थित राहिलेल्या या संघाच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था युवक आघाडीनंच केली होती. युवक आघाडीच्या या स्पर्धेला <clears throat> कळंबकरांनी मोठा प्रतिसाद दिला. तिन्ही दिवस खेळीमेळीच्या वातावरणात क्रीडा स्पर्धा पार पडली. काल अहिल्यानगर जिल्ह्यातीलच श्रीरामपूर येथील <clears throat> जय हिंद स्पोर्ट्स क्लब आणि अहिल्यानगर शहरातील आझाद स्पोर्ट्स क्लब या दोन संघात अंतिम सामना झाला. अतिशय अटीतटीच्या झालेल्या सामन्यात श्रीरामपूरच्या जय हिंद स्पोर्ट्स क्लबनं सामना जिंकत प्रथम क्रमांक मिळवला आणि 51,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असं पारितोषिक पटकावलं. तर आझाद स्पोर्ट्स क्लबला द्वितीय क्रमांकाचं 31,000चं रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. ही स्पर्धा पार पडावी यासाठी माजी नगराध्यक्ष यशवंत दशरथ, पांडुरंग कुंभार आणि त्यांचे सहकारी यांनी परिश्रम घेतलं होतं आणि स्पर्धा अगदी योग्यरीतीने पार पडल्या. कुठलाही वादविवाद या स्पर्धेदरम्यान घडला नाही. यामुळं कबड्डी ह्या मैदानी खेळाला कळंबसारख्या ग्रामीण भागात पण पुढं चालून प्रतिसाद मिळेल आणि आपल्या भागातूनही कबड्डीत नवीन खेळाडू तयार होतील हीच अपेक्षा. आज <clears throat> तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.